गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही बघा मंडळी काय करते. नानांनी आता नियोजन केलंय
नाश्त्याचं.
नाश्त्याचं.
रुपाचंद पाहिजे, बस ना.
नाना कुठून आणलंय
हे रामादाजी.
हे? एकदम असं
काल होतं.
कालवड झाली गायला.
गिर.
गिरगाई, अरे बापरे भारी. गिरगायचं दूध एकदम बेस्ट असतं. ही मंडळी बसलेली आहे आता.
बर.
त्यामध्ये गूळ टाकलाय. हे बघा चिक.
हम्म.
आमच्याकडे नयन बघतोय, खमा ना त्याला.
करा सुरू, सुरू करा.
गायत्री हे बघ किती भारी मेनू केलाय.
अहो, तुम्हाला नाही लागत वाटतं गुळ, नानांना लागला म्हणलं.
हे बघा आला लगेच घेतलं, कारण सकाळी उठून व्यायामाला नेलता.
जा, सुरू कर. हा, खाना आहे काय?
माझं म्हणणं काय होतं, माझं म्हणणं काय असतं, असं गिर गायसारखं दूध, असं चिक कवळं दूध बोलतात.
केलाय. खाऊ.
हम्म.
आम्हाला लहानपणी आमच्याकडे गाय असायच्या, जर्शी कंटिन्यू असायचं. ती दोन मिनिटं बाबा बाबा थांब ना तू दोन मिनिटं, आम्ही बोलतोय ना.
नाही.
त्यांच्याकडे लाव कॅमेरा, हे डिस्टर्ब करते, लाव कॅमेरा. तो खाई ना त्याच्या हाताने ते तिथं. तर आमचे मित्र वाघोलीतले गणेश पवार, दोनशे अडीचशे म्हशी असायचे त्यांच्याकडं. त्यांनी आवर्जून आम्हाला दर आठवड्याला एक दोन म्हैस म्हशीचं आणायचं, ते ते आणायचे एकदम चिकन आणायचे एक कढईभर सोमा करायला, असं कंटिन्यू असायचं.
लय खाल्लाय म्हणा तुम्ही लय.
लय खाल्लंय तरी पण आवडी नव्हता. साखर मी खात नाही शक्यतो, एकदम टाळतो. पण तेव्हा काय याच्यात मी गुळ घेतला. गुळ चांगला असतो, हेल्दी असतो, म्हणून मी गुळ घेतला चिकनमध्ये. नाना कसं काय वाटतंय?
बेस्ट.
आणि मी एक बाईट खाऊन बघतो एकदा. बेस्ट आहे. तर माझं म्हणणं काय आहे, तुम्ही कशा कशाच खाल्लाय आतापर्यंत? चिक कशा कशाच खाल्लाय? गावरान गायचा, जर्शीचा तर खाल्लेला समजा आपल्याकडेच होत्या, जर्शी आपल्याकडेच होत्या. मी म्हशीचा बी खाल्लाय. तर ही ह्याच्यात काय काय टाकलंय ना? नाही ही काय
इलायची.
इलायची टाकून एकदम व्यवस्थित केलेलं आहे. ते बघा मंडळी आमच्यासाठी थांबलेली, ते काय माहित नाही आम्ही.
हा, नाही नाही, थांबलो आम्ही.
ते बघा त्यांच्याकडे लाव थोडंसं दिसलं तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म.
खाऊन बघा ना एक घास, सांगणार कसे?
हा हा हो का, खातो ना.
खा ना,
हम्म.
हा बेस्ट आहे.
खाऊ ना.
नाही नाही आता किती दिवस,
एवढं संपोच
नाही नाही किती दिवस, एक दोन दिवस निघा ना कवळ दूध.
निघत, पण आपल्या वाट्यापर्यंत येणार नाही ना.
ठीक आहे ना, आता निघतं किती दिवस?
दोन तीन दिवस असतात.
ना ना
हा, बोल.
म्हणलं सकाळ सकाळ नाश्त्याला काय काय आवडतं असंच?
असलं असलं ना रोज तरी खाईन माणूस.
हे रोज नाही भेटू शकत, की गाय थोडी रोज येणार आहे गाय.
नाही.
नाश्त्याला काय काय असलं पाहिजे तुमच्यामध्ये?
आता नाश्त्याचं असं असतं, एक पहिली गोष्ट, दोन एक किंवा दोन चपात्या खाल्ल्या तरी चालतात. घरा पोहे अमकं तमकं हे खाणं चुकी.
नाही खाल्लं पाहिजे. साखर किती आहे त्यात?
दूध चपाती खाल्ली पाहिजे माझ्या अंदाजाने.
दूध चपाती ठीक आहे, डायरेक्ट
दूध चपाती
हां,
थोडस.
रोज.
नाही जमलं ना तर भाकर जरी खाल्ली तरी चालते.
अजून सकाळी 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 केळी, दूध.
त्याचा अनुभव थोडा कमी आहे मग.
हम्म जी भेटन ते तुम्हाला तुमच्या काळात जरा थोडंसं होतं, पण आताच्या पोरांनी काय केलं पाहिजे? आधी उठलं पाहिजे सकाळी दिवस उगायच्या आत,
व्यायाम केला पाहिजे सक्तीने,
व्यायाम केला पाहिजे एक अर्धा एक तास सक्तीने,
माणसाच्या शरीराला एक तास एक तास द्यायला पाहिजे.
एक तास
मी सोडून
सगळ्यांनी द्यायला पाहिजे. अक्षय कुमार तुमच्यापेक्षा दोन वर्षाने मोठा आहे.
असून दे ना मग ते हिरो आहे.
तुम्ही उठताना हिरो आहे मग काय ते माणूस नाही का?
हिरोला किंमत आहे ना, आम्ही त्याचे पिक्चर बघतो म्हणल्यावर
मग तुम्ही फॉलो करायला पाहिजे ना थोडंसं त्याचं रुटीन.
करतो ना मग, बघतो की.
मोबाईल बघत बसता सकाळ उठून.
चालूच असतं.
बरं, आता आज आज नियोजन आहे तुमचं भरपूर.
कोणाचं
आपली बाजरी कसं काय आली? तुमचा व्हिडिओ पाहिला मी,
हम्म, काय व्हिडिओ होत तो?
काय?
एक वाजता सोडून दिले आणि काय विषय होता आणि मला तर कळाला नाही, मला हसा हसाच आवरा ना.
उन्हाळी बाजरी केलेली नानाने. नानाने तिथं एक व्हिडिओ काढला होता बाजरीपाशी.
अरे असारी तर बरं ना, शेजवार चालत ना का मध्ये सोडून चालतं?
हम्म.
काय डोक्यात आलं आणि कसं आलं हे काय कळलं नाही. बारा दिलं वसारी निमी झाली, मग माझ्या डोक्यात आलं वसारी करायची बाजरी उगाली.
बरं, आली का उगून आली का सगळी? चांगली आली ना?
म्हणून म्हणलं की काय भानगडी, बारा का दिलं तसं?
हम्म.
हम्म.
तेव्हा कळलं की डोक्यात काहीतरी गणगण असन.
हम्म.
ती वसारी सोडून दिली आणि दुसऱ्या दुसरं बारा दिलं म्हणजे असं.
बरं, आता ना मी आता नानाबर नाश्ता करतो. आता कसं आहे, सगळं नानाच होत आलंय. नाना पार ताटली उचलून घ्याय पण आले. मी थोडंसं आता चालू करतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना.